ते म्हणजे ajitpawar उपमुख्यमंत्री, राजकुमार बडोले हे देखील नाव त्यांचे चर्चेत आहे. माणिकराव कोकाटे, दत्तात्रय भरणे, छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील, हसन मुश्रीफ, धनंजय मुंडे, धर्मराव बाबा आत्राम, आदिती तटकरे, अनिल पाटील अशी अकरा संभाव्य नावे चर्चेत आहे. तर यांना मंत्रिपदाच्या वर्णी लागण्याचा हिरवा कंदील आपल्याला राष्ट्रवादीकडून दिसत आहे. तर ही अकरा. नमस्कार मित्रांनो, गेल्या अनेक दिवसांपासून जी मुख्यमंत्री पदाची रस्सीखेच चालू होती आणि नाराजीचे नाट्य देखील चालू होते, त्यांचा अखेर तोडगा निपटला आणि थेट मुख्यमंत्री पदासाठी भाजपचे देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतली. तर उपमुख्यमंत्री पदासाठी पूर्वीचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोघांनी उपमुख्यमंत्री पदासाठी शपथ घेतली. परंतु आता सगळं संपूर्ण जनतेचं लक्ष लागलेलं आहे ते म्हणजे भाजप असो, shivsena असो किंवा राष्ट्रवादी यांच्यामधील कोणत्या आमदारांना आता मंत्रिपदासाठी संधी मिळते, कोणाचं नाव वर्णी लागण्याची शक्यता आहे. तर यांची जी यादी आपल्यासमोर आली आहे ती यादी आपण बघू. सर्वप्रथम आपण या ठिकाणी बघू की भाजपच्या नेमक्या कोणत्या आमदारांना आता मंत्रिपदासाठी त्यांचं नाव चर्चेत आहे किंवा त्यांची वर्णी लागते. तर यामध्ये भाजपचे जे आमदार आहे अशावेळी आता देवेंद्र फडणवीस हे जेव्हा पूर्ण ताकदीने मुख्यमंत्री म्हणून पुन्हा सत्तेत आल्यानंतर आता ते कोणाला मंत्रिपद देणार याची सध्या जोरदार चर्चा देखील राजकीय वर्तुळात रंगलेली आहे. तर या चर्चामध्ये सुरू असलेल्या संभाव्य आमदारांची यादी जी मंत्र्यांसाठी नावे घोषित केलेली आहे त्यामध्ये आपण सांगू की ज्यांनी शपथ घेतली ते म्हणजेच देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री तर आहेच, परंतु यामध्ये जे पुढचे मंत्रिपदासाठी नाव आलेले आहेत त्यामध्ये येत आहेत राधाकृष्ण विखे पाटील, सुधीर मुनगंटीवार, चंद्रकांत पाटील, गिरीश महाजन, सुरेश खाडे, रवींद्र चव्हाण, अतुल सावे, मंगल प्रभात लोढा, जयकुमार रावळ, चंद्रशेखर बावनकुळे, बबनराव लोणीकर, पंकजा मुंडे, अतुल सावे, देवयानी फरांदे, किसन कथोरे, नितेश राणे, आशिष शेलार, राहुल नार्वेकर, संभाजी निलंगेकर आणि राहुल कुल या एकवीस आमदारांना या ठिकाणी अकरा तारखेला शपथ दिली जाण्याची शक्यता कॅबिनेट मंत्र्यांसाठी वर्तवली जात आहे, जे की भाजपचे आमदार आहे. परंतु या एकवीस पैकी या एकवीसांना जर संधी मिळाली तर आणखी कोण नाराज किंवा कोणाचे नाव कटणार आहे तेही आपल्याला एक येत्या अकरा तारखेला बघायला मिळेल. परंतु आता ही या संभाव्य आमदारांची यादी आपल्यासमोर आली आहे. तर यानंतरच समोरील यादी ती येणार आलेली आहे आपल्यासमोर, ती म्हणजेच यापैकी एकनाथ शिंदे हे देखील गृहमंत्री पदासाठी तटस्थ भूमिका त्यांची राहिली, ते गृहमंत्री पद मागताय, परंतु भाजपने त्यांच्यासोबत देखील खेळी करून त्यांना महसूल मंत्री हे पद देऊन त्यांचा या ठिकाणी जे त्यांची नाराजीचं नाट्य होतं ते दूर करण्याचा प्रयत्न केला आणि त्यात भाजपला यश आलेलं आहे. परंतु याचबरोबर आता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील नेमके कोणते आमदार या ठिकाणी मंत्रिपदासाठी त्यांची वर्णी लागते त्यांची देखील यादी आपल्यासमोर आली आहे. तर यामध्ये आपण शिवसेनेचे मुख्य नेते आणि माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे फडणवीसांच्या सरकारमध्ये सामील तर झाले आहेत, तरी मंत्री म्हणून त्यांच्यासोबत शपथ कोणी कोण एकनाथ शिंदेंनी तर उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, परंतु आता येणाऱ्या अकरा तारखेला जे बाकी मंत्रिमंडळाचा शपथविधी होणार आहे त्यात कोणाकोणाला मंत्रिपदाची लॉटरी लागणार आहे शिवसेनेतून, किंवा एकनाथ शिंदे उपमुख्य उपमुख्यमंत्रीची शपथ घेतली आणि शिवसेनेच्या संभाव्य बाकीच्या आमदारांना या ठिकाणी मंत्रिपद दिले जाणार आहे, तर यामध्ये कोणाला आता अकरा तारखेला लॉटरी लागणार आहे त्याची नावे आपल्यासमोर आली आहे. तर त्यापैकी आपण जे एकनाथ शिंदेंचे आमदार शिवसेनेतून निवडून आलेले आहे त्यापैकी कोणाला लॉटरी लागते तर ती यादी आपल्यासमोर आलेली आहे. तर ती यादी मी तुम्हाला सांगतो. एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री असणार आहे, तर गुलाबराव पाटील यांचंही नाव चर्चेत आहे, दादा भुसे हे देखील चर्चेत आहे, संजय राठोड यांचंही नाव समोर येत आहे, उदय सामंत हे देखील समोर येत आहे, तानाजी सामंत, त्यानंतर अब्दुल सत्तार, दीपक केसरकर, शंभूराज देसाई, भरत सेठ गोगावले, अर्जुन खोतकर, संजय शिरसाट, विजय शिवतारे, योगेश कदम अशा या ते चौदा जणांची नावे समोर येत आहेत. तर या चौदा जणांमिळून या ठिकाणी मंत्रिमंडळात सामील करण्याची चर्चांना उधाण येत आहे. तर या चौदा नावांपैकी आता कोणाला काढले जातं किंवा आणखीन कोणाला वाढवलं जातं किंवा या चौदांची वर्णी लागते का हे आपल्याला एकतीस तारखेला बघायला मिळेलच. परंतु आता शिवसेनेतील या नेत्यांना मंत्रिपद मिळू शकतं, पण असं असलं तरी एकनाथ शिंदे यांच्यावर अंतिम निर्णय असणार आहे. मात्र या नावामध्ये फारसा बदल शिंदेकडून केला जाणार नाही नसल्याच्या सध्या तरी बोललं जात आहे. पण आता या नावांना भाजपकडून देखील हिरवा कंदील मिळणं गरजेचं आहे, तरच या नेत्यांचा शपथविधी पार पडू शकतो. आणि या नेत्यांचा शपथविधी पार पडल्यानंतर हे देखील मंत्री होण्याची जा दाट शक्यता आहे. तर ही आपल्या समोरची यादी आहे आलेली आहे ती म्हणजेच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची आणि भाजपच्या संभाव्य आमदाराची एकवीस आणि चौदा अशा मिळून या आमदारांची यादी आपल्यासमोर आली आहे, जी की मंत्रिपदाच्या शपथविधीला अकरा तारखेला आपल्याला त्यांचा शपथविधी बघायला मिळेल. परंतु आपल्याला अजून एका गटाची म्हणजे ती म्हणजे अजित पवार गटाच्या संभाव्य आमदारांची यादी मंत्रिपदासाठी कोण कोण त्यांच्या नावाचा कोणाचा उल्लेख केला किंवा कोणाला अजित पवार गटात म्हणजे राष्ट्रवादीकडून कोण मंत्री होणार याची देखील उत्सुकता लागली आहे. तर मी तेही पण तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगणार आहे. परंतु त्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. मित्रांनो, एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. नाराजी नाट्याचा तडा चालू असताना, नाराजी नाट्य सुरू असताना शेवटी त्यावर पर्याय निघाला. एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री पदावरतून उपमुख्यमंत्री पदी गेले, तर देवेंद्र फडणवीस हे उपमुख्यमंत्री पदावरतून मुख्यमंत्री झाले, परंतु अजित पवार हे जैसे थेच राहिले. अजित पवार उपमुख्यमंत्री पद त्यांनी स्वीकारलं देखील, परंतु आता सर्वांचं लक्ष लागलं की जे अजित पवार संपण्याच्या मार्गावरती होते त्यांचेच अनेक आमदार निवडून आले, परंतु आता त्यांच्या कोणत्या आमदारांना मंत्रिपदासाठी त्यांची वर्णी लागते किंवा कोणाचं नाव या यादीत येईल, जे की येणाऱ्या अकरा तारखेला मंत्रिपदाच्या शपथविधीमध्ये त्यांचं नाव सामील राहील, त्याची संपूर्ण यादी आपण बघू. त्यामध्ये कोण नेमकं कोणाला संधी मिळते. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार हे पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री पदाची शपथ त्यांनी घेतली आहे, पण त्यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसमधून मंत्री म्हणून कोण कोण शपथ घेणार आहे आपण याबद्दलच माहिती जाणून घेऊया. राष्ट्रवादी काँग्रेसमधून कोणाकोणाला लागणार आहे मंत्रिपदाची लॉटरी, किंवा अजित पवार उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर त्यांच्या मागे कोण कोण त्यांच्याच गटातील मंत्री होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार हे उद्या पाच डिसेंबर रोजी म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांनी पाच डिसेंबर रोजी पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. फडणवीस सरकारमध्ये ते उपमुख्यमंत्री म्हणून आझाद मैदानावर त्यांनी शपथ घेतली. एकीकडे एकनाथ शिंदे यांनी शपथविधीचा संभ्रम कायम असताना त्यांनीही उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. परंतु आता अजित पवार यांच्यासोबत असणाऱ्या त्यांच्या मंत्रिमंडळात कोण कोण त्यांच्या गटातील सामील होणार आहे याचीच आपण यादी बघू. तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या संभाव्य मंत्र्यांच्या यादीमध्ये जे अकरा नावं चर्चेत आहे ते म्हणजेच अजित पवार उपमुख्यमंत्री, राजकुमार बडोले हे देखील नाव त्यांचे चर्चेत आहे, माणिकराव कोकाटे, दत्तात्रय भरणे, छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील, हसन मुश्रीफ, धनंजय मुंडे, धर्मराव बाबा आत्राम, आदिती तटकरे, अनिल पाटील अशी अकरा संभाव्य नावे चर्चेत आहे. तर यांना मंत्रिपदाच्या वर्णी लागण्याचा क हिरवा कंदील आपल्याला राष्ट्रवादीकडून दिसत आहे. तर ही अकरा चेहरे आता Maharashtra चं नेतृत्व करायला राष्ट्रवादी काँग्रेसकडून समोर येण्याचे चिन्ह देखील आपल्याला दिसत आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारे बातम्या बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला भेटू या पुढील व्हिडिओमध्ये. जय Maharashtra.